राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. मला आठवतं महाराज ना प्रवचनात एक गोष्ट सांगायचे, कामापुरता मामा. म्हणजे काय झालं ते आपण पटकन समजून घेऊया कसं असतं हा काम, कसं असतं तो. तर एक एक मामलेदार होता, मामलेदार, आणि मामलेदाराची बायको म्हणजे मामलेदार बाई. हां, तर एक दिवशी काय झालं, मामा आला, मामा तर मामा आला, आता घरी आला, मामलेदाराच्या घरी आला. आणि जेव्हा घरी आला ना तेव्हा घरात मामलेदार बाई होती, मामलेदारीण म्हणा, मामलेदारीण ती बाई घरी होती. आणि मग मामा आला. मामा आल्यानंतर मामलेदार बाईनी हा दाव, आपण कोण? मी मामा. आता मामा म्हटल्यानंतर मामलेदार बाईला वाटलं की ह्यांचे मामा असतील. मग त्यांनी अगदी त्यांना घेतलं, घरात घेतलं, त्यांना व्यवस्थित सगळं त्यांचं स्वागत वगैरे केलं. आणि ते म्हणाले, नाही आता मी काही दिवस राहणार आहे इथे. ठीक आहे, ठीक आहे. मग त्यांची राहण्यासाठी त्यांना रूम पण दिली, सगळी व्यवस्था केली. आता झालं. नंतर मग नेहमीप्रमाणे संध्याकाळी मामलेदार साहेब घरी आले. आणि घरी आल्या आल्या बाईंनी सांगितलं, मामलेदार बाईंनी, अहो मामा आलेत. मग एकदम खुश झाले. <laughs> आता मामलेदारांना काय वाटलं, हिचे मामा असतील, कळलं ना, त्यांना वाटलं त्यांच्या बायकोचे मामा असतील. तेव्हा वा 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 वा. मग ते म्हणाले, मामा फार छान, बरं झालं हो, किती दिवसांनी येताय तुम्ही, आलात, खूप खूप छान, सुंदर, छान सुंदर. आता काही नाही, आता निवांतपणे इथे राहा तुम्ही. हां, आणि झालं, मामा आता झाला, राहिला इथे. आणि हळूहळू मामाने काय केलं, आता मामलेदार साहेबाचे मामा ना, मग गावात जिकडे तिकडे फिरायचा. आणि मग लोकांकडून काही काही गोष्टी मग लोकांना कळलं की हे मामा आहेत म्हणून, कोणाचे, मामलेदार साहेबाचे मामा आहेत. आणि मग लोक काही काही गोष्टी त्यांना सांगायला लागले. मग मामा काय करायचा, कोणाकडून काहीतरी घ्यायचा, ह्याच्याकडून काहीतरी घेतलं, त्याच्याकडून काहीतरी घेतलं, कळलं ना, असं सुरू केलं त्यांनी. आणि मग लोकांना सांगायचं, नाही नाही तुमची मी कामं करेन, काय काळजी करू नका. म्हणले म्हणजे मामलेदार साहेबांना सांगून तुमची कामं व्यवस्थित होतील, काही काळजी करू नका. आणि लोक पण विश्वास ठेवायला लागले. आता कसं होतं, आता डायरेक्ट आपण मामलेदार साहेबाकडे जाऊ शकत नाही ना, मग काय करायचं, मामांना धरायचं. मग असं लोकांनी सुरू केलं, मामांना धरून आपलं काय काय काय. आणि हळूहळू कसं झालं, गावामध्ये जिकडे तिकडे चर्चा सुरू झाली. चर्चा सुरू झाली, नाही व्हाली ते काही नाही, आम्ही काय, आमचं काही काम असलं ना तर आम्ही आपलं मामांना सांगतो, कळलं की नाही. आता ही मामांना सांगतो म्हटल्यानंतर मग लोक पण म्हणायला लागले ठीक आहे, कारण मामलेदार साहेबाकडे भरपूर कामं असतातच लोकांची ना. मग आता कोणाकडे जायचं, मग आता मामाकडे जाणं हे सोपं आहे डायरेक्ट मामलेदार साहेबाकडे जाण्यापेक्षा. मग असं कार्य हे मामांचं सुरू झालं. आणि मामाने त्याचे हातपाय पसरले जिकडे तिकडे, कळलं ना. आणि गावामध्ये सघन चर्चा सुरू झाली हळूहळू. आणि एक दिवशी असं करता करता ही चर्चा मामलेदार साहेबाच्या कानावर गेली. हल्ली मामा कुणाकडून काहीतरी घेत असतात, कुणाकडून काहीतरी घेत असतात. असं मामलेदार साहेबांच्या कानावर गेलं. मामलेदार साहेबांनी थोडंसं दुर्लक्ष केलं. आता हिचेच मामा आहेत तर आपण काय थोडंसं बघूया काय होतं का, हळूहळू सुधारतील, त्यांच्यामध्ये काहीतरी सुधारणा होईल. पण झालं, त्यांच्यामध्ये काही विशेष सुधारणा अशी झालेली दिसेना. कळलं की नाही? मग झालं, मग मामलेदार साहेबाच्या पण कानावर ह्या गोष्टी जेव्हा जायला लागल्या, मग ते पण त्यांनाही आता असह्य झालं. बाबा आता कुठपर्यंत झेलायचं, जिथपर्यंत शक्य होतं तिथपर्यंत झेललं. कळलं की नाही? मग शेवटी त्यांनी एक दिवशी तिला आले, घरी आले, नेहमीप्रमाणे आले संध्याकाळी आणि म्हणले, काय ग हे सगळं काय सुरू झालंय आपल्या ह्यामध्ये गावामध्ये? तो म्हणतो, काय झालं? अगं सगळे तुझ्या मामांनी काय इकडे प्रकार सुरू केले आहेत, सगळे लोक आता म्हणायला लागले आहेत की मामांनी असं केलं, मामांनी तसं केलं, आणि काय काय हे कशामुळे सगळं आपण सहन करायचं? ठीक आहे, आता तुझ्यामुळे मी आपलं हे सहन करत होतो. ती म्हणाली, अहो काय म्हणताय तुम्ही, कुणाचे मामा? अहो ते माझे नाही मामा. माझे नाही म्हटलं. अरे मग हे म्हणतात काय? मग अरे पण तू सांगितलंस ना मामा माझे म्हणून. तो म्हणतो नाही, ते जेव्हा आले ना तेव्हा त्यांनी मला सांगितलं मी मामा म्हणून, मला वाटलं तुमचे मामा. आता तुमचे मामा समजून मी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना आपलं आउट हाऊसची एक रूम राहायला दिली. अच्छा, म्हणजे मामलेदाराला कळलं की हिचे पण मामा नाही आणि माझे पण मामा नाही आहे. आणि मग मात्र ही गोष्ट तोपर्यंत मामाच्या कानावर ही गोष्ट गेली. मामा त्याचा बोचका घेऊन पळून गेला. कळलं की नाही? आता हेच बघा, या गोष्टीचं सार काय आहे बघा. हा मामा म्हणजे काम. आता मामलेदार, मामलेदार म्हणजे कोण? आत्मा. आत्मा म्हणजे मामलेदार साहेब. हां, आणि मामलेदार बाई म्हणजे कोण? बुद्धी. आणि हा मामा जो आहे ना, कामापुरता मामा, हा काम आहे. काम म्हणजे कामना, आपण ज्याला म्हणतो ना इच्छा, वासना, ऐषणा, हे हवं ते हवंय ते हवंय, हा सगळा प्रकार आहे ना, हा जो प्रकार जो चालतो ना, हे कामाचा प्रकार आहे, कामना. तर खरं म्हणजे ही कामना जी आहे ना, कळलं की नाही, वासना, ऐषणा, ह्याची बुद्धीला आवश्यकता नसते, आत्म्याला पण आवश्यकता नसते. मग आता बुद्धीला आवश्यकता नाही, आत्म्याला आवश्यकता नाही, मग त्याचा आपण सांभाळ का करायचा? लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात काय, आपल्या अंतःकरणामध्ये जे मनोमय कोशामध्ये अनेक ज्या वासना निर्माण होतात, त्या वासनांची जरूर बुद्धीला नाही, आत्म्याला नाही. मग असं असताना ह्या वासना निर्माणच का करा?
लक्षात आलं ना? म्हणजे आपल्याला जर आत्मज्ञान प्राप्त करायचं असेल, स्वतःचं स्वरूपज्ञान प्राप्त करायचं असेल, तर ह्या वासनेपासून सावध राहायलाच पाहिजे. एकदा मी प्रवचनात म्हणत होतो, कळलं ना? मग महाराज मध्येच म्हणाले, कामा पुरता मामा, काम झालं की सोडून द्या, असं आहे ते. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण ज्ञानदृष्टीने पाहायला शिकतो तेव्हा ह्या एषणा वासनांपासून आपण दूर व्हायलाच पाहिजे. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.